तुम्ही सुद्धा आपल्या फॅमिली आणि मित्रांसोबत वन डे पिकनिकसाठी एक सुंदर असं ठिकाण शोधत असाल तर ही रील तुमच्यासाठीच आहे. आता पावसाळ्यात वन डे म्हटलं की सर्वांना लोणावळा आणि ताम्हिणी घाट हेच वाटत असेल, नाही का? पण असं नाही. या सह्याद्रीच्या कुशीत अनेक अशी स्थळे आहेत जे एकापेक्षा एक आहेत. जसं की पेनपासून पाच किलोमीटरवर असणारा हा कासमाळ घाट. हा घाट लहान जरी असला तरी यातून बाईक राईड करायची मजा काही वेगळीच आहे. घाटाच्या वरून तुम्हाला संपूर्ण पेन शहर पाहायला मिळतो. घाटात एक सुंदर असं शिवमंदिर सुद्धा आहे. इथून पुढे गेल्यावर आपण पोहोचतो ते या व्याघ्रेश्वर मंदिरापाशी. मंदिराचा परिसर खूपच शांत आणि सुंदर आहे. मंदिराच्या मागच्या बाजूने खाली गेल्यावर आपल्याला हा व्याघ्रेश्वर धबधबा पाहायला मिळतो. तर मग मित्रांनो, वाट कसली बघताय? तुम्हाला सुद्धा तुमच्या फॅमिली आणि मित्रांसोबत निसर्गाच्या सानिध्यात चांगला वेळ घालवायचा असेल तर आत्ताच ही रील सेव्ह आणि शेअर करा. आणि हो, या ठिकाणी जर येत असाल तर इथे आपल्या हातून काही घाण होणार नाही याची फक्त काळजी घ्या.